नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणतीस जानेवारी, वार somvar आणि या दिवशी आलेली आहे चतुर्थी. तर ही या नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहेत आणि या दिवशी वार somvar आहेत आणि गणपती बाप्पा हे भगवान शंकरांचे पुत्र आहेत आणि भगवान शंकरांना असणारा समर्पित दिवस म्हणजे somvar. या दिवशी ही चतुर्थी आलेली आहेत. म्हणजे अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो एकत्र जुळून आलेला आहेत. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा, उपासना आणि आराधना करायची आहेत आणि काही उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे आणि आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत म्हणून मानले जाते. गणपती बाप्पा हे विघ्न हरण करणारे, दुःख संकट नष्ट करणारे देवता मानले जाते. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या आवाहनाने केली जाते आणि यानंतर ते शुभ कार्य हे पार पडलं जातं. असं म्हणतात की गणपतीच्या आशीर्वादाने भक्तांची सर्व दुःख नष्ट होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. सोबतच आपल्या देवघरामध्ये जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आपल्या घरातील वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर हा उपाय करायचा आहे. आपल्या कुटुंबावर वाईट संकट येऊ नये किंवा आपल्या घरामध्ये काही अडचणी येत असतील तर त्या दूर होण्यासाठी, आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरातील मुलांना नेहमीच अपयश येत असेल किंवा त्यांची कुठेही प्रगती होत नसेल किंवा आपल्या पतीची प्रगती होत नसेल, पतीच्या आयुष्यामध्येही काही अडचणी येत असेल, घरामध्ये मतभेद, कलह, भांडणं यासारख्या गोष्टी असेल, घरामध्ये आजारपण असेल, पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी या येत असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे ना हा चतुर्थीला नक्की करून पहा. त्याचं तुम्हाला नक्कीच फळ हे प्राप्त होईल.
तर पहा, आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पांचा फोटो आणि मूर्ती असते ना, ही लावण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी आपल्या घरातली जी अतिशय उत्तम दिशा मानली जाते ती म्हणजे ईशान्य दिशा. जर आपलं देवघर जर ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर ते अतिशय उत्तम मानलं जातं किंवा पूर्व पश्चिम जास्त करून ठेवत असतात. परंतु आपल्या घरामध्ये जर गणपती बाप्पांचा फोटो असेल आणि तो एखाद्या भिंतीवरती तुम्ही लावलेला असेल तर तो आपल्या घराची जी ईशान्य कोपरा असते तर ती बाप्पांसाठी ही दिशा अतिशय उत्तम मानली जाते. आणि बघा, पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये जी दिशा येते उपदिशा, तिला ईशान्य दिशा असं म्हणतात. आता तुमच्या घरामध्ये ही ईशान्य दिशा कुठे आहे ते तुम्हाला बघून घ्यायचं आहे आणि तिथेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तिथे गणपती बाप्पांची फोटो किंवा मूर्ती नसेल तरीसुद्धा उपाय तुम्हाला तिथेच करायचा आहे. एक कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. हे कणिक मळताना यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडासा पिवळसर कलर आला पाहिजे असा तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. पहा, कणकेचा दिव्या दिव्याला आपल्या शास्त्रामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं. सोने आणि चांदीपेक्षाही कणकेचा दिवा हा अतिशय सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि इच्छापूर्तीसाठी तुम्ही नेहमी कणकेचेच दिवे वापरत जा, आपल्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. तर आपल्याला बघा कणकेचा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात टाकायची आहे. कलावा नसेल तर तुम्ही दुहेरी कापसाची वात घ्या आणि त्याला थोडंसं कुंकू लावा, लाल वात बनवा आणि या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर यावर तुम्हाला खूप सारे तांदूळ घ्यायचे आहेत आणि यावरती हा कणकेचा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आणि हा जो दिवा आहे ना, हा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे, कारण जेव्हा आपण देवतांना प्रसन्न करतो अशा वेळी आपण जर तुपाचा दिवा लावला तर ते देवदेवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि घरामध्ये पैशांच्या अडचणी यासुद्धा दूर होतात. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच तुमच्याकडे तूप नसेल, तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. तेलाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरावर येणारं संकट, अडचणी या दूर होत असतात. परंतु असं म्हणतात की चतुर्थीला गणपती बाप्पांसाठी तुपाचाच दिवा लावावा, म्हणून आपल्याला तुपाचा दिवा हा लावायचा आहे. नसेल तूप, तुम्ही तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा त्या तांदळावरती ठेवून तुम्हाला ही जी प्लेट आहे ना, ही प्लेट आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. ईशान्य दिशा ही अतिशय चांगली आणि शुभ दिशा मानली जाते. या दिवशी आपण या दिशेला जर दिवा लावला तर नक्कीच आपल्याला निश्चित फळ हे प्राप्त होतं. घरातले इडापिडा, वाईट शक्ती, नजरबाधा, कटकटी, आजारपण, दारिद्र्य हे दूर होतं. सोबतच घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होते. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट आणि अडचणी या येत नाही.
दुसऱ्या दिवशी आपल्याला हा दिवा उचलून घ्यायचा आहे, अर्थात मंगळवार असणार आहे उचलायचा. आणि दिव्याखालचं धान्य आहे काही पक्ष्यांना घालायचं, काही गाईला द्यायचं, उरलेलं तुम्हाला धान्य घेऊन आणि हा दिवा एखाद्या मोठ्या झाडाखाली जायचा आहे आणि झाडाखाली तुम्हाला ठेवून यायचं आहे. तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या हा दिवा आणि धान्य खाऊन जातील आणि त्याच प्रकारे तुमच्या घरातील अडचणीसुद्धा दूर होतील. तर असा हा उपाय तुम्ही नक्की करा. सोबतच जर तुमच्या देवघरामध्ये बघा गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ही जी आपण पूजा करतो चतुर्थीला तर ती तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा करू शकतात आणि त्या मूर्तीसमोरच हा दिवासुद्धा तुम्ही लावू शकतात. परंतु ही दिव्याची दिशा जे तोंड असणार आहे तर हे तुम्हाला ईशान्य दिशेलाच करायचं आहे आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.